लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राणी सगळ्यांसमोर सिंधूची माफी मागत म्हणत असते की मी आजपर्यंत तुला खूप त्रास दिला, तुला आणि राघवला सतत एकमेकांपासून वेगळं करण्याचा प्रयत्न केला, मात्र तरीसुद्धा तुम्ही दोघांनी माझ्याबद्दल मनात काही ठेवलं नाही. तू खरंच खूप मोठ्या मनाची आहेस सिंधू. आणि मग त्यानंतर ती सिंधूजवळ जात तिला म्हणते की सिंधू, या सगळ्या गोष्टींसाठी तू प्लीज मला माफ कर. मात्र सिंधू म्हणत असते की मधुताई, आत्ता प्लीज तुम्ही हे सगळं नका बोलू, तुम्हाला आरामाची गरज आहे. तर राणी म्हणत असते की नाही सिंधू, तू प्लीज एकदा म्हण की मी तुम्हाला माफ केलं. मात्र सिंधू म्हणते की मधुताई प्लीज आपण या विषयावर नंतर बोलू, तुम्ही आराम करा. आणि त्यामुळे मग राणी नाटक करत तिच्या आईला म्हणजेच विभावरीला म्हणते, मम्मा तुला सिंधूच्या विरोधात कंप्लेंट करण्याची काय गरज होती, मी शुद्धीवर येण्याची वाट तू बघायला हवी होती ना. आणि त्यावर विभावरी म्हणते, अगं पण मी जे काही केलं ते तुझ्या काळजीपोटीच केलं ना. त्यावर राणी तिला समजावत म्हणते, अगं पण यात सिंधूची खरंच काहीच चूक नव्हती. मात्र विभावरी काही ऐकून घेत नाही. ती म्हणते की माझा तर या सिंधूवर अजूनही विश्वास नाही आहे, हिने तुझ्यावर नक्की काय भुरळ घातली आहे ना तेच मला कळत नाही. त्यावर राणी म्हणते की मम्मा प्लीज तू तिच्याबद्दल असा विचार करू नको, आजपर्यंत मी सुद्धा तेच केलं, पण आत्ता मला सिंधूचा चांगुलपणा लक्षात आला आहे आणि कदाचित हळूहळू तो तुझ्याही लक्षात येईल. आणि मग ती पुन्हा सिंधूला म्हणते की सिंधू प्लीज मला माफ कर, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली आहे. आणि त्यावर सिंधू म्हणते की मधुताई तुम्ही प्लीज माझी माफी मागू नका, माझ्या मनात तुमच्याविषयी खरंच काही नाही आहे. आणि ते ऐकून राणी खुश होण्याचं फक्त नाटक करते. तर घरातील इतर सगळेजण फक्त त्या दोघींकडे बघत उभे असतात. आणि मग त्यानंतर राणीला अचानक चक्कर येते. सगळेजण पटकन तिला सावरण्यासाठी पुढे जातात आणि मग सिंधू तिला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. राणीची अवस्था बघून सगळेजण काळजीत पडतात. तिला नेमकं काय झालं असेल याचाच ते विचार करत असतात. विभावरी तर खूप पॅनिक होते. रुक्मिणी आणि राजश्री तिला समजावत शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र ती नेहमीप्रमाणे त्या दोघींवर बिनबुडाचे आरोप करत असते. ती म्हणत असते की रुक्मिणीताई, मला खरंच कळत नाहीये की तुम्ही त्या सिंधूला या घरात कसं काही ठेवू शकता, तिच्यामुळे माझ्या मुलीची ही अवस्था झाली आहे आणि आता खरं तर माझा तुमच्यावर सुद्धा विश्वास राहिलेला नाहीये. आणि त्यावर रुक्मिणी काही बोलणार पण इतक्यात राजश्री तिला शांत करते. ती विभावरीला म्हणते की प्लीज तुम्ही चुकीचा विचार करू नका, आम्हाला सुद्धा राणीची काळजी आहे. त्यानंतर राघव पटकन डॉक्टरांना घेऊन येतो आणि मग त्यानंतर सिंधू आणि राघव त्या डॉक्टरांना घेऊन राणीच्या रूममध्ये जातो. त्यानंतर राजश्री सिंधूकडे जात तिला विचारते की राणीला नेमकं काय झालं आहे, तू मगाशी तिला चेक केलं ना? मात्र सिंधू मनाशी म्हणत असते की जर मी आत्ताच यांना काही सांगितलं तर हे सगळेजण काळजीत पडतील, घाबरतील.
तर राजश्री पुन्हा एकदा तिला तोच प्रश्न विचारते, मात्र सिंधू काही सांगत नाही. ती म्हणते की काळजी करू नका, मधुताई ठीक आहेत आणि मग ती तेथून निघून जाते. मात्र राजश्रीला असं वाटत असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. मग त्यानंतर डॉक्टर राणीला चेक करण्यासाठी जातात. सिंधू आणि राघव बाहेरच असतात. तर राणी डॉक्टरांना सांगत असते की डॉक्टर बघा ना, माझा उजवा हात आणि पाय हलतच नाही आहे, मला काहीच जाणवत नाही आहे. त्यावर डॉक्टर तिला शांत करत म्हणतात की काळजी करू नका, मी बघते काय झालं आहे ते. आणि मग त्यानंतर त्या राणीला व्यवस्थितपणे चेक करतात. तर राणीच्या शरीराची उजवी बाजू पूर्णपणे नम झालेली असते, तिला कोणतीही संवेदना जाणवत नाही. आणि मग त्यानंतर ती रडायला सुरुवात करते. ती म्हणत असते की डॉक्टर हे नेमकं काय झालंय मला. त्यावर डॉक्टर तिला शांत करत म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला काही इंजेक्शन देत आहे, त्यामुळे तुम्हाला बरं वाटेल. मात्र राणी खूप रडत असते आणि मग त्यानंतर डॉक्टर बाहेर जातात आणि त्या सिंधूला सांगतात की तुम्ही मगाशी जे बोलला होतात तेच खरं आहे, त्यांच्या शरीराची उजवी बाजू पूर्णपणे नम झाली आहे. आणि ते ऐकून हे दोघेही घाबरतात. राघव विचारत असतो की डॉक्टर राणी बरी तर होईल ना? त्यावर डॉक्टर म्हणतात हो, त्या पूर्णपणे बऱ्या होतील, मात्र कदाचित थोडा वेळ लागेल. आणि मग त्यानंतर ते सगळेजण पुन्हा राणीकडे जातात. राणी खूप रडत असते. सिंधू, राघव तिला समजावत शांत करत असतात, पण ती काही ऐकूनच घेत नाही. ती उगाच नाटक करत म्हणत असते की मी इथून गेल्यानंतर मला माझी डान्स अकॅडमी सुरू करायची होती, पण माझं हे स्वप्नसुद्धा आता अर्धवटच राहणार, माझ्यासोबत हे काय घडलं आहे. त्यावर सिंधू तिला सांगते की मधुताई तुम्ही काळजी करू नका आणि तुम्ही खरंच पूर्णपणे बऱ्या होणार आहात. मात्र राणी म्हणत असते की मला माहिती आहे सिंधू, हे फक्त तू मला बरं वाटावं म्हणून सांगतेय. तर डॉक्टर म्हणतात नाही डॉक्टर, सिंधू जे काही बोलतायत ते अगदी खरं आहे, तुम्ही पूर्णपणे बऱ्या होऊ शकता. आणि मग त्यानंतर राणी शांत होते. तर दुसरीकडे जेव्हा ही गोष्ट घरच्यांना समजते तेव्हा घरचे देखील काळजीत पडतात. विभावरी मात्र या सगळ्यासाठी घरच्यांना आणि सिंधूला जबाबदार ठरवत असते. राजश्री तिला म्हणत असते की विभावरी ताई, आम्हाला तुमची अवस्था कळतीये, पण तुम्ही प्लीज असे चुकीचे आरोप करू नका. मात्र विभावरी म्हणते की तुम्हाला जर माझी अवस्था खरंच कळत असती ना तर तुम्ही माझ्या मुलीसोबत असे वागलाच नसता. तर राजश्री त्यांना सांगत असते की तुम्ही खरंच राणीची काळजी करू नका, आम्ही तिची पूर्ण काळजी घेऊ, तिला हवं नको ते सगळं बघू. आणि त्यावर विभावरी म्हणते की तुम्ही तिची सगळी काळजी घ्याल, पण तिला तिच्या नवऱ्याचं सुख मिळवून द्याल का? तुम्ही तुमच्या मुलाची समजूत काढाल का? आणि तिचा तो प्रश्न ऐकून राजश्री खाली मान घालते.
तर ऋतुजा म्हणत असते, पण मुळात तुमची मुलगी राणीच सिंधूला या घरात घेऊन आली आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज आम्हाला या सगळ्याचा दोष देऊ नका. पण विभावरी काही गप्प बसत नाही. ती रुक्मिणीला सुद्धा म्हणत असते की राणीचं राघवसोबत लग्न झालं आहे ना, मग तरीसुद्धा तुम्ही सिंधूला या घरात का ठेवून घेतलं आहे आणि प्रत्येक वेळी तुम्ही तिचीच बाजू का घेता? आणि त्यावर रुक्मिणी त्यांना सांगते की आता मी जे काही बोलते ना ते शांतपणे ऐका, उगाच आमच्यावर बिनबुडाचे आरोप करू नका. पहिली गोष्ट म्हणजे सिंधूला तुमची मुलगी या घरात घेऊन आली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्यावर हे सगळे आरोप करण्याआधी ना तुम्ही तुमच्या मुलीला सत्य काय आहे ते विचारा. आम्ही सगळेजण राघवला समजवण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याआधीच तिने घटस्फोटाच्या पेपरवर सही केली. मात्र विभावरी काही ऐकायलाच तयार नसते. ती म्हणते की माझा तुमच्यावर अजिबात विश्वास नाही आहे. आणि मग त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो देखील विभावरीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती काही ऐकून घेतच नाही. ती राघवला सुद्धा चार शब्द सुनावते आणि सिंधूबद्दलही वाटेल ते बोलते. त्यामुळे राजश्री म्हणते की जर तुमचा आमच्यावर विश्वास नसेल तर मग तुम्ही इथेच राहा आणि तुमच्या मुलीची काळजी घ्या. तर रुक्मिणीसुद्धा म्हणते हो, मग तुम्हालाही कळेल आम्ही तुमच्या मुलीसोबत नेमकं कसं वागतो ते. आणि त्यावर विभावरी पटकन म्हणते की मी आता इथेच राहणार आहे माझ्या मुलीची काळजी घेण्यासाठी. आणि त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येत म्हणते की तुम्हाला इथे राहायचं असेल तर राहा, पण प्लीज माझ्यावर चुकीचे आरोप करू नका. त्यानंतर मग राघव राणीची औषधं घेऊन तिच्या रूममध्ये जातो. तर राणी पुन्हा त्याच्यासमोर नाटक करायला सुरुवात करते. ती म्हणत असते की राघव, मी सिंधूसोबत खूप वाईट वागले आणि त्याची शिक्षा मला मिळाली आहे. त्या सिंधूने विशालसोबत लग्न करावं म्हणून मी तिला माझा जीव देण्याची धमकी दिली रे, मी खरंच खूप वाईट आहे. त्यावर राघव तिला समजावतो की राणी प्लीज तू या सगळ्याचा आत्ता नको विचार करू. पण राणी उगाच नाटक करत रडत म्हणत असते की राघव, आता मी आपल्या विनूलासुद्धा जवळ घेऊ शकत नाही, माझी अशी अवस्था बघितल्यावर त्याला काय वाटेल. आणि त्यावर राघव तिला समजावतो की आपला विनू समजूतदार आहे, तू काळजी करू नको. आणि मग राणी म्हणते की राघव, तू माझ्यासोबत आहेस ना? त्यावर राघव सांगतो हो, मी कायम एक मित्र म्हणून तुझ्यासोबत आहे. आणि तो राणीचा हातही हातात घेतो. त्यानंतर तो सिंधूसोबत बोलायला जातो. सकाळी जो काही प्रकार घडलेला असतो त्याबद्दल तो तिची माफी मागतो. तर सिंधू म्हणते ठीक आहे, काही हरकत नाही, विभावरी ताईंचा गैरसमज झाला होता. त्यानंतर राघव तेथून जाण्यासाठी निघतो, पण त्याचा पाय घसरतो, त्यामुळे तो खाली पडणार इतक्यात सिंधू त्याला सावरते. तर राघव म्हणत असतो की सिंधू, मला कायम तुझ्याच मिठीत राहायचं आहे. मात्र त्यानंतर सिंधू बाजूला सरकते.
तर राघव तिला सांगतो की सिंधू, तुझ्या मनातील माझी जागा मी नक्की परत मिळवेल आणि तुला एकदा पुन्हा माझ्यावर प्रेम करावंसं वाटेल. आणि मग त्यानंतर तो तिथून निघून जातो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, राणी हसतच विभावरीला सांगत असते की ती सिंधू एक आई म्हणून, बायको म्हणून आणि सून म्हणून किती निष्काळजी आहे हे मी घरच्यांसमोर आता सिद्ध करणार आहे. आणि मग त्यानंतर ती विनूलाच किडनॅप करते, जेणेकरून राघव सिंधूवर चिडेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.